नमस्कार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुरू केलेल्या माझा मतदारसंघ माझी भूमिका या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजकारणात जायचं असेल तर काही गोष्टी शिकणं महत्त्वाचं आहे असं आता म्हटलं जातं. म्हणजे एक तर कोडगेपणा आला पाहिजे, गेंड्याच्या कातडीचं झाल्याशिवाय राजकारणात जाता येत नाही असं आता बोललं जाते. दुसरी गोष्ट, निवडणूक लढवायची असेल तर मनी आणि मसल पॉवर पाहिजे. तिसरी गोष्ट, तुम्हाला श्रेयवाद माहीत असला पाहिजे, श्रेय घेता आलं पाहिजे. चौथी गोष्ट, कोणती गोष्ट झाली तर ती माझ्यामुळेच झाली असं सांगता आलं पाहिजे. एकूणच सध्याच्या काळामध्ये राजकारणाचा स्तर खालावत चाललाय याबद्दल सगळ्यांचं एकमत होतंय, पण तरीसुद्धा प्रत्येक माणूस ज्याचा राजकारणाशी संबंध असो नसो तो मात्र राजकारणाबद्दल अतिशय चवीनं चर्चा करत असतो. एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय पटलाचं चित्र बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये राजकारण अधिक रसातळाला गेले असं आपण म्हणतोय. आज एका पक्षात असलेला उमेदवार किंवा नेता दुसऱ्या दिवशी कोणत्या पक्षात असेल असं सांगता येत नाही. हे असं चित्र असताना महाराष्ट्रामध्ये दुसरीकडं एक नाव मात्र अजूनही आपल्याबद्दलची विश्वासार्हता टिकून आहे, आपलं वेगळेपण टिकून आहे आणि त्यांच्या प्रत्येक भूमिकेचं आजही महाराष्ट्रामध्ये कौतुकानं किमान चर्चा तरी होते. ज्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असते पण त्या गर्दीचं रूपांतर मतात होत नाही हे सुद्धा वास्तव आहे, ही सुद्धा खरी गोष्ट आहे. असं नेतृत्व म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याची निर्मिती, त्यानंतर आजवरचा प्रवास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरे काही चमत्कार दाखवणार का किंवा राज ठाकरे यांचा करिश्मा दिसणार का याबद्दल चर्चा होते, पण आजपर्यंत तरी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजून मनसेनं दैदिप्यमान अशी कामगिरी केलेली नाही, लक्षवेधी अशी कामगिरी केलेली नाही. पण तरीसुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या भूमिकेविषयी चर्चा होत असते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून मनसेच्या वतीनं एक उमेदवार निवडणूक लढवत आहेत. झाले काय, यावेळच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातच इतका प्रखर सामना आहे की अन्य उमेदवारांकडे खरोखर अजून बाकीच्यांचं फारसं लक्ष नाही आहे. पण Kolhapur उत्तरमध्ये मनसेनं एक उमेदवार दिलेले आहेत ज्यांचं नाव आहे अभिजित राऊत. मुळात अभिजित राऊत हे या निवडणुकीमध्ये का उतरलेत, त्यांना राजकारणाचा कितपत अनुभव आहे, मनसेनं त्यांनाच उमेदवारी का दिली, केवळ Kolhapur उत्तरमध्येच मनसेनं आपलं अस्तित्व का दाखवले, अशा अनेक प्रश्नांविषयी मला आज माहिती करून घ्यायची आहे, जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये मनसेचे Kolhapur उत्तरमधील उमेदवार अभिजित राऊत यांना बोलवलं आहे. राऊत साहेब, आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. सुरुवातीला म्हटलं तसं की खरं तर आजकाल आंदोलनं करायची, आंदोलनातनं बऱ्याचदा स्टंटबाजी करायची आणि मग त्यातून प्रसिद्धी मिळवायची आणि मग निवडणूक लढवायची, असा एक फंडा आहे. म्हणजे तुमच्या पक्षाच्या काही कार्यकर्त्यांसमवेत सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, नेते हे रोज कोणत्या ना कोणत्या बातमीमध्ये आपण झळकलं पाहिजे यासाठी धडपडत असतात, तडफडत असतात. तुम्ही मात्र फारसं आजपर्यंत मला कुठे असं लाईमलाईटमध्ये आलेलं दिसलेलं नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला Kolhapur उत्तरचं तिकीट मिळालं कसं?
नमस्कार, मी अभिजित राऊत. <clears throat> माझा आवडता नेता म्हणजे राज ठाकरे.
बर
मी राज साहेबांना 2006पासून मी या पक्षात कार्यरत आहे. 2008 साली सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मला विद्यार्थी सेनेची जबाबदारी दिली. विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्षपद 2008 ते आज तागायत माझ्याकडे आहे.
बर.
विद्यार्थी सेनेने जेवढी आज तागायत Kolhapur आत आंदोलन केली त्यामध्ये आम्ही 11वी प्रवेश क्रिया, केंद्रीय प्रवेश प्रक्रिया असेल, परवा CHB असेल, लॉच्या विद्यार्थ्यांना अपात्र केलं होतं, ते लॉच्या विद्यार्थ्यांना बसण्यास आपण पात्र केलं. शिवाजी युनिव्हर्सिटी जेवढा पट आपल्या युनिव्हर्सिटीचा आपला जे काही विद्यार्थीचा सहभाग आंदोलनात जेवढा आहे तेवढा आम्ही तो प्रत्यक्ष आमचा त्यात सहभाग आहे. आणि राज ठाकरेंच्याकडून आमचं कायम आंदोलनाचं ब्रिफिंग होत राहतं. दर 2 दिवसाला आमचं वरती आंदोलनाचं काय होतं काय नाही त्यांचा आमचा पाठपुरावा वरती होत राहतो. त्यातून आम्ही काय कामकाज करतो काय नाही हे वरती वरच्या लेवलला सर्व माहिती आहे.
पण राऊत साहेब, तुम्ही अजूनही विद्यार्थी सेनेचंच काम करता, म्हणजे अजूनही तुम्ही विद्यार्थी समजता?
विद्यार्थी समजत नाही सर. काय होतं, पॅरेंट बॉडीमध्ये आज एवढी लोकं आहेत, आमचे नगरसेवक स्वतः जिल्हाध्यक्ष राजदीप डर्ले साहेब आहेत, प्रसादजी पाटील आहेत, विजय करजकर आहेत, हे मातबर लोकं आमचे अजून तिथं काम करत आहेत. आपण एक आम्हाला जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आम्हाला जाणून घ्यायचे आहेत, आम्ही MPSC विद्यार्थ्यांसाठी प्रश्न सोडवलेले आहेत. परवा तलाठी भरती TCS केंद्र आहे आपलं, तिथं त्या विद्यार्थ्यांना एवढं जे हजारो रुपये फी भरतात, तर त्यांना तिथं सुविधा आहेत का? याच्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांसाठी आमचा लढा कायम सुरू आहे. आम्ही परंतु काय होतो, विद्यार्थ्यांना न्याय मिळेल की आम्ही बाजूला होतो. आम्हाला ते स्टंटबाजी करून त्याचा आम्हाला श्रेय घ्यायचं असं आम्ही त्या पद्धतीचं आंदोलन करत नाही. मनसेत आमचे धडाकाबाज खळफट्याक आंदोलन सर्वांना माहिती आहे. एकदा मनसे त्या आंदोलनात उतरलं की निर्णय कशा पद्धतीने करून घेते हे सर्वांना माहिती आहे. आम्ही निर्णय दिला की आम्ही बाजूला होतो. विद्यार्थ्यांना शिक्षणाशी मतलब आहे, त्यांना न्याय मिळाला की त्यांना त्यांचं पुढचं कामकाज करू देणे, त्यांचं श्रेयवाद घेणे आम्ही तेवढं हे करत नाही. आम्हाला विद्यार्थी आम्हाला भेटून स्वतः श्रेय देतात, हेच आमचं श्रेय आहे.
पण म्हणजे तुम्हाला श्रेयवादावरती विश्वास नाही आहे, पण खळखटाकवरती विश्वास आहे.
खळकट्याक नाही, कर्तृत्वावरती विश्वास आहे. आपलं कर्तृत्व असं आहे की आपण त्या विषयाला हात घातला की त्यातून रिझल्ट 100% निघतो.
बर.
आणि आपण रिझल्ट दिल्यामुळं आज तागायत आपण त्याला त्या पदावरती सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, आजतापर्यंत जेवढे अमित साहेब ठाकरे असतील, त्यांनी मला ह्या पदावरती ठेवलेलं आहे. आणि आमच्या जेवढे वरिष्ठ आजपर्यंत आलेले आहेत त्यांना देखील माझी कामकाजाची पद्धत माहिती आहे. मला लाईमलाईटमध्ये येऊन काम करण्यापेक्षा मला प्रत्यक्ष काम करणं आणि प्रत्यक्ष रिझल्ट देणं हे मला खूप आवडतं.
किती वर्ष काम करताय विद्यार्थी सेनेचं?
विद्यार्थ्यांनी 2008 पासून आता 16 वर्ष झालं.
16 वर्ष झाली.
हो.
बरं. पण मग मला सांगा, आजवर तुमचं कार्यक्षेत्र हे तसं म्हटलं तर विद्यार्थ्यांच्या पुरतं मर्यादित आहे. आता तुम्ही Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघ लढवताय. कोणतीही विधानसभा निवडणूक लढवायची तर समाजातले अनेक घटक असतात. शेतकऱ्यांपासून कष्टकऱ्यांपर्यंत, कामगारांपासून ते मध्यमवर्गीयांपर्यंत अशा अनेक लोकांच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात आपल्या होणाऱ्या आमदारांकडून. मग जेव्हा तुम्ही आता Kolhapur उत्तरच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे तेव्हा बाकीच्या विषयांचा किंवा बाकीच्या क्षेत्राचा, बाकीच्या घटकांचा तुम्हाला कितपत अनुभव आहे?
आत्तापर्यंत जर तुम्ही राजकारणाचा इतिहास बघितला तर सगळे नेते हे विद्यार्थी दशेतून आलेत, विद्यार्थी संघटनेशी निगडीत आलेत. आता Kolhapur चे माजी आमदारसुद्धा विद्यार्थी संघटनेशी निगडीत होते. बरेच स्वतः आपले माजी पालकमंत्री ते सुद्धा चंद्रकांतदादा पाटील असतील, बंटी पाटील असतील, आमचे खासदार मुन्ना mahadik साहेब असतील, हे सगळे विद्यार्थी संघटनेतून तयार झालेले नेतृत्व आहेत.
चंद्रकांत दादा पाटील.
मी पण त्याच याच्यातून आलेलो आहे. आम्ही स्वतः माझं पहिलं आंदोलन म्हणजे जेव्हा मला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी जिल्हाध्यक्षपद दिलं विद्यार्थी संघटनेत, माझं पहिलं आंदोलन हे रंकाळ्यावरती झालं होतं. रंकाळ्यात केंद्रात साठल्यानंतर ते कासव मरून पडलं होतं, माशी मरून पडले होते, ते आम्ही सगळे घेऊन महापालिकेत आलो होतो. महापालिकेत तेव्हा उदय साळोखे साहेब mahapur होते. त्यांना त्याविषयी सगळं सविस्तर आमची मान, कारण मी रंकाळ्याच्या शेजारी राहत असल्यामुळं रंकाळ्याचे सगळे प्रश्न निगडीत मला माहिती आहेत. आम्ही रस्त्यावरती उतरणारे कार्यकर्ते, रस्त्याचे आंदोलन असतील, कोंडाळ्यांचे आंदोलन, आम्ही वेळोवेळी माणसे हे प्रत्येक Kolhapur आतल्या सगळ्या घटकावरती आंदोलन केलेलं आहे. IRBचं आंदोलन देखील पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी जेव्हा रात्रीच टोल वसुलीसाठी परवानगी दिली, त्याच रात्री महाराष्ट्र निर्माण सेनेनं टोल झाला, त्यात देखील माझा सहभाग होता. सर, आम्ही जेवढे मनसेचे Kolhapur जिल्ह्यात जेवढे आंदोलन झालेले आहेत त्या सगळ्या आंदोलनात माझा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे आज Kolhapur च्या प्रश्नांच्या निगडीत मला म्हणजे थोडंफार माहिती आहे आणि ते प्रश्न कसे सोडवायला पाहिजेत याचं देखील माझ्या वरिष्ठांशी यांच्याशी बोलणं सोडू असतं. त्यामुळे ते मला एक असं वाटतं की आपण ह्या विधानसभेला Kolhapur आत जे प्रश्न उभे राहिले आहेत ते सोडवण्यासाठी आपण योग्य आहोत.
काय राऊत साहेब, दोन मुद्दे आहेत. एक तर मनसे म्हणजे आंदोलन अशी एक प्रतिमा आहेच, पण केवळ आंदोलन करून तो प्रश्न सुटतो का हा संशोधनाचा विषय असतो. म्हणजे आंदोलनाचा पक्ष म्हणून मनसेची प्रतिमा तयार झालेली चांगली वाटते की सोल्युशन ओरिएंटेड किंवा विकासाचं व्हिजन असलेला पक्ष म्हणून मनसेची ओळख असली पाहिजे?
आज नाशिक महानगरपालिका पाहिली, जेव्हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे ती ताब्यात आली, महानगरपालिकेत मनसेचा mahapur बसला. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेची डेव्हलपमेंट झाली. आज देखील तिथली लोक मनसेच पाहिजे असं म्हणत आहेत. आता दुर्दैवाने तिथे इलेक्शन लागलेलं नाही, तर निकाल आज देखील महाराष्ट्र निर्माण सेनेच्या बाजूने लागला असेल. आज 40 सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी ब्ल्यू प्रिंट मांडली विकासाची. त्यामध्ये शेती धोरण, आरोग्य धोरण, पर्यटन धोरण, आपले शिक्षण धोरण, क्रीडा क्षेत्र कसं असावं ह्याचा सविस्तर अभ्यास त्यांनी मांडला. आता देखील परवा आपण राजसाहेबांनी <clears throat> blue print पुन्हा मांडली, आमचं धोरण काय असावं या सर्व भोवतीने.
नाही, मनसेनं त्यांचा जाहीरनामा आत्ताही प्रसिद्ध केलेला आहे.
हो हो हो
प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरे जे काही बोलतात ते ऐकण्यासाठी लाखोंची गर्दी जमते. पण इतकं होऊन सुद्धा जसं सुरुवातीला म्हटलं तसं त्या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होत नाही. त्यामुळे मनसे किंवा मनसेचे उमेदवार हे जरी निवडणुकीच्या रिंगणात असले तरी त्यांना आता सिरियसली घेतलं जात नाही आहे. ह्याच्याबद्दल काय सांगाल?
सर, काय आहे आता तुम्ही ह्या गेल्या 5 वर्षातला जर चिखल पाहिला,
राजकीय चिखल.
राजकीय चिखल म्हणजे मी आज तागायत मी लहानपणापासून पाहत आलो आहे की शिवसेना काँग्रेस बरोबर कधी जाईल हे मी माझ्या स्वप्नात देखील कधी पाहिलं नव्हतं, ते मी ह्या डोळ्याने पाहिलं. राष्ट्रवादी भाजपबरोबर गेली, हे सगळं माझ्या डोळ्याने पाहिलं. परंतु माझा नेता असा आहे की त्यानं ज्याची भूमिका पटली नाही त्याच्या विरोधात उघड बोलला आहे, ज्याची भूमिका पटली त्याला उघड पाठिंबा दिला आहे, असा हा माझा नेता आहे. आणि ह्या नेत्यानं आत्तापर्यंत बघा जर तुम्ही पाहिलं तर भाजपच्या सुरुवातीला किती 2च खासदार होते, किती जुनी पार्टी, त्यांना आत्ता सत्ता भोगली. आम्हाला देखील थोडा वेळ लागेल लोकांच्यात समजायला, आमचा भूमिका आमच्या समजायला वेळ लागेल. जेव्हा ह्यांचाच कंटाळतील तेव्हा लोक आम्हाला स्वीकारतील. आणि राजसाहेबांना नेता असा आहे की राजसाहेब जिथे जातील तुम्ही पाहिलं असेल, आज देखील भाषणं ऐकण्यासाठी लोक त्यांचे आज देखील लोकांना त्यांची खूप मागणी आहे. मी आज देखील Kolhapur मध्ये सभेसाठी खूप प्रयत्न केले होते राजसाहेबांना, परंतु वेळ फार कमी होता आणि त्यांचा सभा देखील खूप अगोदरच दौरा खूप नियोजन असल्यामुळं Kolhapur मध्ये माझ्याकडे सभा लागली. परंतु मला त्यांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. मला त्यांनी स्वतः फोन करून, अभिजित तू लढ, तुला काय लागेल ते आपण मदत करू. आम्हाला आज साहेबांनी स्वतः मला आशीर्वाद दिल्यामुळं आणखीन मला बळ आले लढण्यासाठी.
काय काय लागणार आहे तुम्हाला लढायसाठी?
<laughs> साहेबांचा आशीर्वाद एवढाच खूप आहे. आपण काय मनी पॉवर काय कुठं खर्च करू शकत नाही, आपण सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आणि हो हो
पण म्हणूनच मी तुम्हाला विचारलं की सुरुवातीला जसं म्हटलं की आता निवडणूक लढवायची असेल तर मनी आणि मसल पॉवर याशिवाय निवडणूक लढवता येत नाही असा एक सिद्धांत तयार झाला आहे. मग या अशा परिस्थितीमध्ये Kolhapur उत्तरमध्ये तुम्ही तोंड देत असताना जनतेसमोर कोणते मुद्दे घेऊन जाताय तुम्ही?
सर, जी आता Kolhapur ची परिस्थिती पाहिली तर 10 वर्ष माजी आमदार, त्यानंतर परत 5 वर्ष ते राज्य नियोजन मंडळ असे होते. त्यानंतर पहिले 5 वर्ष 2004 ते 5 काँग्रेसचे आमदार होते. तिथून 2019 त्यातच
2004 ते 9, 9 ते 19 हे क्षीरसागर साहेब होते, 4 ते 9 मालोजीराजे छत्रपती होते. आता 19 नंतर पुन्हा Kolhapur उत्तर काँग्रेसकडे गेला होता.
पुन्हा Kolhapur काँग्रेस
आता तुम्ही जेव्हा या सगळ्या लोकांच्या आजवरच्या कामाचा आढावा घेऊन लोकांसमोर जाताय आणि आता काँग्रेसकडनं म्हणजे काँग्रेसचा हात हे चिन्ह नाही आहे तुमच्या मतदारसंघात, पण तिथं राजू लाटकरांसारखा एक सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता त्याला पुरस्कृत केलेला आहे.
म्हणजे नाही आहे. हो हो,
दुसरीकडं राजेश क्षीरसागर यांनी गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये Kolhapur साठी करोडो रुपयांचा निधी आणला, मी सातत्यानं लोकांच्या जनसंपर्कात आहे हे ते सांगतायत. तर अशा वेळेला तुमचं वेगळेपण काय लोकांसमोर?
एवढा निधी आला परंतु निधी गेला कुठे? Kolhapur आतला निधीच आज जवळपास 4,500 कोटी निधी आला असं Kolhapur आत सांगितलं जातं.
तुमच्या समोरच्याच रंकाळ्याचं कायापालट केलाय त्यांनी असं त्यांचा दावा आहे.
आता सर त्यातलं बघायला गेलं तर 6 कोटी निधी हा फरशीसाठी काँग्रेसच्या आमदार त्यांचा आहे. आता लाईट फक्त लावली ते त्यांचा निधी आहे. त्यांनी 25 कोटी निधी आला असं म्हणून सांगितलं. मग 25 कोटी निधी रंकाळ्यासाठी तुम्हाला तर लोकांना पटतं का हा 25 कोटी निधी राहिला आहे का? रंकाळ्याचा मूळ प्रश्न हा सांडपाणी आहे. रंकाळ्यामध्ये उपनगरातलं सांडपाणी येतं, आज आम्ही त्या रंकाळ्यामध्ये उड्या मारून पोहत होतो, आम्ही आता पोहू शकत नाही, ही परिस्थिती आहे. ते कुठं आपण बदलणार आहे, त्यासाठी काय उपाययोजना आहेत? तुम्ही <clears throat> आज रंकाळ्याचा पूर्ण परिसर पाहिला तर एक तो 1.25 किलोमीटर एक एरिया असेल तेवढा डेव्हलपमेंट झाला. अजून भरपूर एरिया डेव्हलपमेंट आहे करण्यासारखं. रंकाळ्याचं खूप पर्यटन एवढे रंकाळ्याला पाहण्यासाठी तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, पर्यटन आपण कसं संधी निर्माण करू शकतो, रोजगार निर्मिती कशी करू शकतो, या अनुषंगाने आपण प्रयत्न केले पाहिजेत. युवकांना आज रोजगार पाहिजे आहे, आपण त्या रंकाळ्यामार्फत आपण किती रोजगार उभा करू शकतो याच्यावरती संशोधन करून आपण काय केलं पाहिजे हे पण लोकांना सांगितलं पाहिजे.
मला सांगा, राज ठाकरे यांनी संपूर्ण राज्याच्या विकासासाठी त्यांचा जाहीरनामा जाहीर केला आहे, तसा तुम्ही Kolhapur उत्तरसाठी काही तुमचा अजेंडा बनवलात का?
हो, Kolhapur साठी उत्तरसाठी बनवलेलं आहे. Kolhapur साठी <clears throat> आता आपण गेले आपलं 4 इलेक्शन बघितलं तर IT hub येणार, तुमचं IT park येणार, तुम्हाला <clears throat> त्याच्यावरती हद्दवाढ होणार, याच्यावरतीच इलेक्शन, खंडपीठ, हे मूळ प्रश्न कधी सोडवलेलेच नाहीत. आम्ही आमच्या राजसाहेबांच्या हे कानावरती विषय ऑलरेडी घातलेले आहेत, ह्याच्याविषयी आपण त्यांना बोललेलो आहे. तर राजसाहेबांनी आम्हाला संधी दिलेली आहे की तुम्ही एकदा मैदानात उतरा, आपण Kolhapur च्या प्रश्नासाठी राजसाहेब स्वतः यासाठी जातीनं लक्ष घालणार आहेत.
तुमचा पक्ष म्हणजे एक खांबी तंबू नाही आहे,
खूप वेळ लागेल जरा, कसं आहे, हो चालू आहे, काय
म्हणजे अजून खांब जोडायची प्रोसेस चालू आहे, पण असे खांब चालतात का?
चालणार की भविष्यात चालणार, जरा वेळ लागेल, खरं होऊन जाईल. आमच्यासारखे तरुण 18 वर्षासारखे आम्ही एक त्यांच्या पाठीशी आहोत विचारांशी, अशा अनेक तरुण Kolhapur आत आहेत, त्याच राजसाहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहेत. असे तरुण हळूहळू जुळत जाईल, वेळ लागेल खरं. ते जेव्हा तो तंबू रोवला जाईल तो जोरदार असेल, त्याला वादळ आलं तरी हलू शकणार नाही.
पण काय होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणूस विचार काय करतो की आपल्याला ज्याला मत द्यायचे त्या उमेदवाराचं पुढं सरकार आलं पाहिजे. बऱ्याचदा विरोधी पक्षातल्या उमेदवाराला पण नक्कीच मत देतात, पण तरीसुद्धा सर्वसामान्यपणे जनरलाइज असं स्टेटमेंट केलं जातं की माझं मत वाया जाऊन उपयोग नाही. सो ज्या पक्षाला बहुमत मिळेल, ज्या पक्षाचं सरकार येईल असं वाटतं त्या पक्षाकडं मतदान करण्याचा बऱ्याचदा लोकांचा कल असतो. आज एकूण राज्याचं आपण चित्र बघितलं तर मनसे पूर्ण क्षमतेनं, पूर्ण बहुमतानं राज्यात सत्तेवर येणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळेला त्यांनी अभिजित राऊत यांना मतदान का करावं?
एकतर इलेक्शन लढवलीच पाहिजे पक्षानं, कोणत्याही निकाल काही लागू. आणि राजसाहेब असे आहेत की त्यांनी ह्यावेळीच इलेक्शन लढवताना सांगितलं की मी 100% सत्तेत असणार आहे, सत्तेत मी माझा सत्तेत सहभाग असणार आहे. त्यांनी
म्हणजे जर महायुती सत्तेवर आली तर महायुतीशी हातमिळवणी करणार आणि महाविकास आघाडी सत्तेवर आली तर महाविकास आघाडीमध्ये जाणार.
नाही सत्तेत नाही, सत्तेत भाजप येणार आहे आणि त्यांच्यासोबत आपण 100% जाणार.
बर, अच्छा, म्हणजे हे ऑलरेडी सगळं ठरलेलं आहे, प्री प्लॅन आहे.
नाही नाही, प्री प्लॅन नाही, माझं एक मत सांगवलं मी मला.
अच्छा, तुमचं मत आहे.
हो हो, नाही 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 नाही, राजसाहेब म्हणतात की मी 100% सत्तेत जाणार आहे.
मला वाटलं राज ठाकरेंनी असं ठरवलंय आणि ते
आज देखील आपण तुम्ही मैत्री पर्व पाहिलं तर ते राजसाहेबांचा आता जुना पक्ष मित्र पक्ष जर धरला तर तो भाजपच आहे.
तुम्ही मित्रपक्ष भाजप आहे सांगितलं, तसं आता Kolhapur उत्तरमध्ये तुम्ही जेव्हा मनसेच्या तिकिटावरती निवडणूक लढवताय तेव्हा तुमचा प्रमुख शत्रू कोण आहे मग?
प्रमुख क्षेत्र दोन्ही उमेदवार
मग एक जे उमेदवार राजेश क्षीरसागर हे महायुतीचे आहेत, त्यांना भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट राष्ट्रवादी या तिघांचं समर्थन आहे.
स्वतः
एकीकडे तुम्ही म्हणताय की भाजप बरोबर आमचे चांगले संबंध आहेत, मग भाजपनं दिलेल्या उमेदवाराशी तुम्ही का फाईट करताय?
नाही, इलेक्शन लढवलं पाहिजे, संघटना वाढवली पाहिजे.
बर,
जर आम्ही लढलोच नाही, जर त्यांना आपण त्यांना संधी देत राहिलो तर आम्ही संघटना वाढणार कधी, आमच्याकडे लोक येणार कधी? आम्ही जोपर्यंत इलेक्शन लढवत नाही, निवडणूक लढवत नाही, तोपर्यंत लोक आमच्याकडे येणार नाहीत. आम्ही इतके वर्ष लोकांसाठी कार्य करतोय, आमची चाचपणी होणार कधी? आम्हाला लोक मतदान किती करतात, काय करतात, ह्याच्यावरची पुढची स्ट्रॅटर्जी बनवली पाहिजे. आम्ही जर त्यांचंच सरकार येणार, त्यांचाच उमेदवार असेल असं गृहीत धरून राहिलो आणि इलेक्शन नाहीच लढवली तर आमची संघटना वाढणार नाही.
Kolhapur उत्तरमधून तुम्ही निवडणूक लढवायची अशी इच्छा कधी व्यक्त केली होती?
अच्छा, तसं आता ह्या इलेक्शनचं वारं वाहू लागलं तेव्हाच
पण मग त्यावेळेला तुमच्या पक्षातनं अन्य कोणी इच्छुक नव्हतं?
शहराध्यक्ष होते आमचे आणि मी स्वतः होतो.
बर,
दोघांचे
मग कोणत्या क्रायटेरियावरती तुम्हाला उमेदवारी मिळाली?
आमचं आजपर्यंत ब्रिफिंग होत राहतं आंदोलनाचं आणि त्यातून मला अमितसाहेब ठाकरे आमचे स्वतः अध्यक्ष असल्यामुळं, अमितसाहेब ठाकरेंचे माझे संबंध असल्यामुळे अमितसाहेब ठाकरेंना आमचं ब्रिफिंग रोज होत राहतं. त्यांनी मला कळालं, त्यांनी वरती मला बोलवून घेतलं आणि माझी रितसर मुलाखत घेऊन मला तिकीट जाहीर केलं.
आता तिकीट जाहीर झालेलं आहे, तुम्ही लोकांना जाऊन भेटताय, प्रचार सुरू केला आहे. काय लोकांकडनं कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, काय लोक तुमच्याशी बोलतायत,
लोकांच्यामध्ये खूप चीड आहे
कुणाबद्दल?
उमेदवारांच्या बद्दल. आता जे राजकीय परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, राज्यकर्त्यांच्यावर खूप रोष आहे.
बर.
त्यांनी Kolhapur चा जो विकास केला पाहिजे होता, जो आत्तापर्यंत निधी आला दाखवला जातो, त्या प्रमाणात Kolhapur मध्ये कोणताच विकास झालेला नाही. आज तुम्ही रस्ते घ्या, बागा घ्या, क्रीडांगण घ्या. आज Kolhapur मध्ये फुटबॉल एवढा प्रसिद्ध आहे, फुटबॉलसाठी आपण काहीच केलेलं नाही. एक ग्राउंड शाहू स्टेडियम सोडलं तर फुटबॉलमध्ये फुटबॉल स्वतःची पोरं फुटबॉल स्वतःच्या जीवावर खेळतात, त्यांना इंजुरी झाली स्वतः पाहिलं जातं, त्यांना कोणत्या सुविधा आपण पुरवलेल्या नाहीत. आज क्रीडा संकुलसारखं Kolhapur मध्ये मंजूर आहे, त्याला 480 कोटी त्यांचं प्रस्तावित बजेट आहे, परंतु आपण त्यांना किती दिले? 10 कोटी. स्विमिंग टँक आहेत का आपल्याकडे? स्विमिंग टँक सगळे बंद होत. बागा कुठल्याही Kolhapur आतल्या बागा व्यवस्थित नाहीत. तिथं जर तुम्हाला पाहिलं तर रात्रीनंतर तिथं गर्दुलेच येऊन बसतात. ही परिस्थिती का ओढवली? कारण राज्यकर्त्यांनी त्यांनी म्हणावं तसं लक्ष दिले नाही. ही परिस्थिती कुठं तर बदलली पाहिजे. लोकांना एक बदल पाहिजे आहे आणि तो बदल त्यांना माझ्या चेहऱ्यात दिसत असेल तर मी नक्की तो सार्थ करून दाखवेन.
ही निवडणूक तुमचा पक्ष सिरियसली लढवतोय का?
हो, 100%.
कारण एकीकडं महायुतीचे अनेक दिग्गज नेते Kolhapur आत येऊन सभा घेत आहेत, म्हणजे अगदी आज आपल्याकडे उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ येऊन गेले, महाविकास आघाडीकडनं सुद्धा काल आपल्याकडे प्रियांका गांधी यांची सभा झाली, त्यांच्याकडनंही अनेक मोठे राष्ट्रीय पातळीवरचे नेते येत आहेत.
हो हो हो.
पण मग मनसेच्या वतीनं हा किल्ला लढवायला कोण आहे? तुमच्या बरोबरीनं कोण आहे अजून?
आमच्यासोबत राजू धुंडले आहेत, जनता आहे आणि आम्ही केलेली कामं आहेत. आणि प्लस म्हणजे राजसाहेबांना खूप वेळ कमी भेटला आहे. 15 दिवसमध्ये राजसाहेबांना पुणे, नाशिक, मुंबई, सांगली ह्या पट्ट्या सगळे येऊन गेले, परंतु आपल्याकडं जेव्हा नियोजन लावायचं होतं सभेचं, त्यांना आपण वेळ पण दिली होती. त्यांनी आपलं
नाही काय राऊत साहेब, कारणं काही असली तरी आता निवडणूक लढवणं ही सुद्धा एक कला झाली आहे आणि निवडणूक लढवताना लोकांच्या समोर चर्चेत येण्यासाठी जे काही करावं लागतं ते करत असताना जर तुम्ही कमी पडलात, मागे पडलात, तर मग ती निवडणूक आपण सिरियसली लढवतोय असं कसं म्हणता येईल?
हो हो हां. नाही, आम्ही तर लढवत आहे. कारण माझा पहिलाच मी प्रचार फॉर्म भरत असताना आपण व्हीलचेअरवरून नेलं होतं. Kolhapur च्या प्रश्नावरती आपण आंदोलन उचललं, आवाज उचलला होता. स्वतः आपल्या इथं आमच्या इथं शर्मिला वहिनी येणार होत्या Kolhapur दौऱ्यामध्ये, त्यांचा रोड शो पण होता. परंतु आज अमित साहेब ठाकरे स्वतः उभारले असल्यामुळं आज त्यांना तिथं जास्त जरा वेळ देण्यासाठी त्या स्वतः तिथं वेळ देत आहेत. त्यामुळे जरासं मला देखील माझ्या पद्धतीने मी लढत आहे.
मग तुम्ही आता प्रचार कशा पद्धतीनं करताय?
आज मी घर टू घर जाऊन जेवढा जाता येईल प्रचार करता येईल, प्रचार फेरी काढत आहे, कोपरा सभा घेत आहे.
आपल्याला जेवढे जे प्रचाराच्या स्ट्रॅटर्जी आहेत, सोशल मीडिया असेल काय असेल, आपण तो सगळा वापरून त्याच्यावरती आपण इलेक्शन लढवतो.
Kolhapur मध्ये विद्यार्थी सेनेचं अस्तित्व कितपत आहे, म्हणजे किती तुमच्याकडे सभासद आहेत?
आत्ता माझ्याकडे पदाधिकाऱ्यांची संख्या 150 आहे आणि कॉलेज युनिट बघायला गेलं तर माझ्या 8 कॉलेजवरती युनिट आहेत, शाखा.
बर बर. आता या सगळ्या विद्यार्थ्यांचा पण या प्रचारामध्ये काही सहभाग आहे का?
हो, सगळे विद्यार्थी आमचे सगळे विंग सगळे एक मिळून लढत आहेत, आमच्या माझ्यासोबत रोज आहेत ते.
बर. या निवडणुकीसाठी तुम्ही सांगितलं की आत्तापर्यंत केलेली आंदोलनं जी आहेत त्या आंदोलनांना तुम्ही प्रामुख्यानं प्रमोट करताय, लोकांसमोर आणताय.
हो
त्याचबरोबर पुढं Kolhapur साठी काय करायचे याबद्दलही तुम्ही माहिती दिली.
हो,
पण या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूण सध्याची राजकीय परिस्थिती ही तुम्हाला चीड आणणारी, अस्वस्थ करण्यास तुम्ही सांगता, तर मनसे ही सगळी परिस्थिती बदलून जादूची कांडी फिरवून सगळं एकदम छान करेल हे सर्वसामान्य लोकांना पटत नाही.
असं कोणच करू शकत नाही. जादूची कांडी कुठलाच पक्ष फिरू शकत नाही. परंतु जर तुम्ही संधीच नाही दिली, तुम्ही एका नवीन चेहऱ्याला एका जो जनसामान्यात तुमच्या आंदोलनासोबत रोज असतो, त्याला माहीत असते तुमचे प्रश्न काय आहेत, तर त्याला तुम्ही संधी नाही दिली तर तुम्हाला तेच तेच जर बघायचं असेल तर तुम्हाला तेच होऊन जाईल.
बर.
तुम्हाला संधी दिली तर आपण नवीन नवीन काय तर घडवू शकतो, नवीन काय तर बदल घडवू शकतो या Kolhapur मध्ये.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला संघटन कामामध्ये जास्त इंटरेस्ट आहे की राजकारणामध्ये?
दोन्हीमध्ये, संघटन पण आणि राजकारण पण.
नाही, पण आता तुम्ही थेट विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, तेव्हा आता तुम्हाला राजकारणाकडे जास्ती लक्ष द्यावं लागणार आहे.
राजकारणाकडे द्यावंच लागणार आहे. त्यामुळे राजकारण आता संघटन असेल तर राजकारण करता येतं. मागं संघटन असेल, मागं बॅकबोन पाहिजे, आपल्यासोबत लढणारी माणसं असेल तर आपण राजकारण करू शकतो, नाही तर राजकारण नुसतं एकट्या जीवावर होत नाही.
प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत कलह असतो, गटबाजी असते, तुमच्यातही आहेच.
हो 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 हो, सगळीकडे राहणार, त्याशिवाय पक्ष जिवंत राहत नाही. एकाला ताकद द्यायची असते, एकाला हे करायचं. तुम्ही तर ज्ञानीच आहात, तुम्हाला माहीतच आहे सगळं.
पण मग या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा राजकारणात यायचे, निवडणूक लढवायचे हे ठाम आहे.
मला लढवण्याचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये Kolhapur सारख्या एक ऐतिहासिक शहरामध्ये जी Kolhapur ची जडणघडण झाली पाहिजे. आज देखील आपण जे शाहू महाराजांची संस्था मानल्या त्याच संस्थेवरती आपण Kolhapur शहर दाखवत आहोत लोकांना. आपण नवीन कोणतीही वास्तू आणली नाही या 50 वर्षामध्ये, कुठलाच विकास झाला नाही. फक्त आपण आज तागायत विकासाच्या फक्त गप्पा मारल्या, परंतु Kolhapur मध्ये आलेला निधी कुठंच आपण जनतेसाठी वापरला नाही. जनतेचे जे हाल होत आहेत आज, रस्ते धुळी ह्यातून जनता वाट काढत आहे. त्यांच्याबद्दल जी मनात चीड आहे ती चीड माझ्या मनात आहे, कारण मी तो जनसामान्य आहे, दररोज टू व्हीलरवरून फिरणारा माणूस आहे. मला त्या खड्ड्यातून जाताना किती त्रास होतो, ह्या चिडीतूनच मी माझी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. कुठं तर आपण बदल घडवला पाहिजे. रोज रोज त्यांना आपण संधी देत राहिल्यानंतर आपण बदल कधी करणार, ह्या विचारातून मी इलेक्शन लढवण्यासाठी निर्णय घेतला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजित राऊत Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. आज मी राऊत यांना याचसाठी बोलवलं होतं की प्रत्येक माणसाला या लोकशाहीनं निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे. आज अनेकांना कदाचित अभिजित राऊत हे मनसेचे उमेदवार आहेत हे माहीतसुद्धा नसेल, पण अभिजित राऊत यांनी एक ठाम भूमिका घेऊन मला जर या सगळ्या सिस्टीमबद्दल राग आहे, ही सिस्टीम मला बदलायची आहे, तर मी सुरुवात माझ्यापासून करेन आणि त्यामुळं मी निवडणुकीमध्ये उतरेन, लोकांसमोर जाईन, लोकांचा कौल मागेन, या भूमिकेतून ते आज निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल सगळ्यांच्याच मनामध्ये आदर आहे, आकर्षण आहे. राज ठाकरे हे व्यक्तिमत्व नक्कीच काही सकारात्मक बदल घडवून आणतील असा विश्वासही अनेकांना वाटतो. पण सुरुवातीला म्हटलं तसं की अजूनही राज ठाकरे यांच्या सभेला होणारी गर्दी ही मतामध्ये रूपांतरित होत नाही. तथापि आज मनसेनं Kolhapur उत्तरमध्ये उमेदवार दिलेले आहेत. अभिजित राऊत जे गेले जवळपास 15 वर्ष त्यांच्या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून काम करतायत, ते आज या मतदारसंघामध्ये आपल्यासमोर आहेत. जनता जनार्दन ही सर्वश्रेष्ठ असते. आपल्या मताचं दान कुणाला द्यायचं हे जनतेनं आता ठरवलेलं आहे. मला तसं नेहमीच वाटतं की आता प्रचार करण्याची गरज नाही, लोकांनी मनामध्ये ठरवलेलं असतं की मी मतदान कुणाला करणार. त्यामुळं येत्या 20 तारखेला मतदान करताना Kolhapur उत्तरमध्ये अभिजित राऊत यांनी मांडलेल्या मुद्द्यांचा सुद्धा लोक विचार करतील आणि त्यानुसार मतदान करतील अशी आशा करायला हरकत नाही. आज आमच्या स्टुडिओमध्ये मनसेचे उमेदवार अभिजित राऊत आले आणि त्यांनी त्यांची भूमिका मांडली, याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि तुमची राजकीय कारकीर्द अशीच अधिक बहरत जावो, प्रगल्भ हो इतकंच सांगतो. तुर्तास धन्यवाद.
आपले.